राज्यातील फेमस योजना ladki bahin yojana. Ladki bahin योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. पुढे चालून निधीमध्ये वाढ होणार आहे असं मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे निधीमध्ये वाढ जरी झाली तर तुम्हाला जास्त पैसे येतील. मग म्हणजे पंधराशेऐवजी तुम्हाला एकवीसशे रुपये हप्ता मिळू शकतो. परंतु आता त्याबद्दल फक्त घोषणा झालेली आहे. पुढे चालून निधीमध्ये वाढ झाल्यानंतर मग तेव्हा आपल्याला समजेल की क किती पैसे मिळतात. ओके, हे बघा, आता ऑगस्टचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. जवळपास पंचवीस ऑगस्टनंतर, हो पंचवीस ऑगस्टनंतर तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा केला जाणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणीने पंचवीस ऑगस्टपर्यंत अजून प्रतीक्षा करा, वाट बघा आणि त्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत मिळालेल्या माहितीनुसार. ओके, पंचवीस ऑगस्टनंतर सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. ऑगस्टचा हप्ता येणार आहे.